नमस्कार माझ्या सर्व लाडक्या बहिणींनो, सीमाताई न्यूजमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. बहिणींनो, 19व्या हप्त्याबद्दल एक खूप मोठी आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. उद्या 26 जानेवारी आहे. मग प्रजासत्ताक दिनानिमित्त तुमच्या खात्यात पैसे येणार का? आणि सर्वात मोठी बातमी म्हणजे अंगणवाडी सेविकांनी तुमची पडताळणी करण्यास नकार दिला आहे. मग आता तुमचे अडकलेले पैसे कसे मिळणार, हे सर्व आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुराव्यासहित सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बहिणींनो, 19वा हप्ता मिळवण्यासाठी दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. तुमच्या फॉर्मचे स्टेटस अप्रूव्ड असायला हवे. तुम्हाला 18वा हप्ता मिळालेला असावा. जर तुम्हाला 18वा हप्ता मिळाला असेल आणि स्टेटस मंजूर असेल, तर 100% तुम्हाला जानेवारीचा हप्ता मिळणार म्हणजे मिळणारच. पण लक्षात ठेवा, तुमची ई केवायसी चुकलेली नसावी आणि तुमचे DBT status active असावे. जर बँक खात्याला आधार लिंक नसेल, तर लगेच बँकेत जाऊन ते सक्रिय करून घ्या. आता बोलूया हप्त्याच्या तारखेबद्दल. बहिणींनो, 26 जानेवारीला पैसे येण्याची शक्यता खूप कमी आहे, कारण 5 फेब्रुवारीला महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत. सरकार निवडणुकीच्या 2 ते 3 दिवस अगोदर पैसे टाकण्याची शक्यता जास्त आहे. म्हणजेच 2 किंवा 3 फेब्रुवारीला तुमच्या खात्यात पैसे येण्यास सुरुवात होऊ शकते. जर 5 फेब्रुवारीपर्यंत पैसे आले नाहीत, तर 10 ते 12 फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला 100% गुड न्यूज मिळणार आहे. बहिणींनो, एक खूप मोठी ब्रेकिंग न्यूज समोर येत आहे. अंगणवाडी सेविकांनी लाडकी बहीण योजनेच्या फिजिकल व्हेरिफिकेशनला, म्हणजेच घरोघरी जाऊन पडताळणी करण्याला थेट नकार दिलाय. सेविकांचे म्हणणे आहे की त्यांच्यावर कामाचा खूप जास्त ताण आहे. आता मुख्यमंत्री म्हणतात की आम्ही आदेश दिले आहेत, पण सेविकांनी नकार दिल्यामुळे बहिणींचे काम कोण करणार? म्हणूनच सीमाताई न्यूज सरकारकडे मागणी करत आहे की ऑनलाईन ई केवायसी पोर्टल पुन्हा सुरू करायला पाहिजे, ज्यामुळे बहिणींचे काम सोपे होईल. रेशन कार्डचा नवीन नियम काय आहे? एक गोष्ट लक्षात ठेवा, रेशन कार्डवर दोन पेक्षा जास्त महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. जर तुमच्या घरात तीन किंवा चार महिला लाभ घेत असतील, तर सर्वांचाच हप्ता बंद होऊ शकतो. त्यामुळे फक्त घरातील दोन महिलांचीच केवायसी करा, ज्यामुळे तुमचे पैसे सुरू राहतील. तर माझ्या लाडक्या बहिणींनो, तुम्हाला 18वा हप्ता मिळाला आहे का? आणि तुम्हाला काय वाटते, ई केवायसी ऑनलाईन पुन्हा सुरू व्हायला हवी का? कमेंटमध्ये तुमचे मत नक्की सांगा. जर तुमचे पैसे अडकले असतील, तर तालुक्याच्या महिला व बाल विकास विभागात जाऊन विनंती अर्ज नक्की भरा. अशाच खऱ्या आणि वेगवान बातम्यांसाठी आपल्या सीमाताई न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.